सर्पदंश आणि सापाच्या भीतीमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण नेहमीच असतं. पण कल्पना करा, तुमच्या शेतात चक्क नागनागिणीचं जोडपं आणि त्यांची एकवीस पिल्लं सापडली तर. होय, अशीच एक घटना नागपूर जिल्ह्यातील रामटेक वनपरिक्षेत्रात घडली आहे, जिथे एका शेतकऱ्याच्या शेतातून तब्बल तेवीस सापांना सुखरूप पकडण्यात आलं आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. सविस्तर माहिती पाहूया.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक वनपरिक्षेत्रातील चाचेर गावातून ही बातमी समोर आली आहे. शेतकरी नितेश ठोसरे यांच्या शेतात नेहमीप्रमाणे काम सुरू होतं. शेतातील एका झोपडीत औषधाच्या काही पोत्या ठेवल्या होत्या. याच पोत्या उचलत असताना नितेश ठोसरे यांना एका सापाचं दर्शन झालं. साप दिसताच त्यांनी तात्काळ वाईल्ड चेंजरचे sarpmitra ऋषी बावणे यांना संपर्क केला. sarpmitra ऋषी बावणे घटनास्थळी पोहोचलेत आणि त्यांनी मोठ्या शिताफीने पहिल्या सापाला पकडलं. मात्र सर्पमित्रांना त्याच ठिकाणी दुसरा सापही दिसला. त्यालाही त्यांनी सुखरूप पकडून प्लास्टिकच्या भरणीत बंद केलं. परंतु थरार इथेच थांबला नाही. आणखी काही पोती बाजूला केल्यानंतर सर्पमित्रांना धक्काच बसला. एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल एकवीस सापांची पिल्ले तिथे आढळून आलीत. एवढ्या मोठ्या संख्येने साप आणि त्यांची पिल्ले पाहून शेतकरी नितेश ठोसरे चांगलेच भयभीत झाले होते. परंतु सर्पमित्रांनी अतिशय काळजीपूर्वक आणि धीराने एकामागून एक करत सर्व एकवीस पिल्लांनाही पकडलं. एकूणच नागनागिणींच्या जोडप्यासह एकवीस पिल्लांना अशा प्रकारे पकडल्याने परिसरात भीतीचे वातावरण असले तरी शेतकऱ्यांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. सर्व सापांना पकडल्यानंतर शेतकऱ्यांनी सर्पमित्रांचे मनपूर्वक आभार मानले. वाईल्ड चॅलेंजर ऑर्गनायझेशनचे sarpmitra Ajay मेहरकुडे, सागर घाडवे, ऋषी बावणे आणि लकी मर्सकोल्हे यांनी या बचाव कार्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
सर्पमित्राच्या या प्रसंग सावधानाने आणि धाडसामुळे एका मोठा अनर्थ टळला आहे आणि शेतकरीही निर्धास्त झाले आहे. निसर्गातील प्रत्येक जीवाला वाचवणं किती महत्त्वाचं आहे हे या घटनेतून दिसून येतं. वाईल्ड चॅलेंजच्या संपूर्ण टीमचे आपण अभिनंदन करूया.